सुस्वागतम. वर्ग सहावा, मराठी सुलभ भारती, कविता सतरावी, पानपोई. उन्हात घामे जुनी अंगाची होती या लाही लाही, सूर्यकिरणांची उष्णता उष्ण गरम झळाई. आठवते दुग्ध उन्हातील थंडगार सराई, वटवृक्षाच्या सावलीत थाटलेली पानपोई. रखरखत्या उन्हात सुटतो अवखळ वारा, धुळी संगे पालापाचोळा जाई या उंच अंबरा. थकलेल्या वाटसरूला ग्लानी येती गरागरा, पिऊनी पाण्याचा घोट तेव्हा महत्त्व कळे खरा. या दिवसांत चोहीकडे पडते कडक ऊन, सारखी सारखी लागते साऱ्यांना मोठी तहान. पिण्यास ठेवतात पाण्याने भरलेला रांजण, रंक असो वा राव हे पाणी पितात सारे जण. झाकलेला लाल कापडा गार पाणी रांजणात, भरपेट पाणी पिऊन तृप्त वाटे मनात. धन्य असो ज्याने थाटली ही पानपोई उन्हात, पिऊन या पाणी दुवा देती सारे त्या सज्जनास. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.